Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
नमस्कार, मी चंद्रकांत जाधव आणि आपण पाहतात Star news marathi. खरं तर आतापर्यंत आपण अण्णा म्हणणारा कोंबडा पाहिला असेल, अंडी खाणारी शेळी पाहिली असेल, पण तब्बल 150 मांजरं पाळणारे आजोबा आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत.
माझा मुलगा पुण्यात असतो, माझी पुण्यात कंपनी आहे, तो महिन्याला मला पैसे पाठवतो.
साधारण हे पाळत असताना तुम्हाला महिन्याकाठी खर्च किती येतो?
नियर अबाउट 1 लाख रुपयाच्या आसपास येतो. कारण रोजचं यांची विकतची सगळं विकतचं वैरण आहे. मांजरांना महिन्याला 20-25 हजार रुपये त्यांचं प्युअर पेट म्हणून खाद्य ते लागतं, 5 लिटर रोज दूध लागतं. ह्या मुक्या प्राण्यांना गाई म्हशींना जवळजवळ 1000-1500 रुपयाचं वाडं आणि बाकीचं वैरण लागते, हे सगळं विकतच आणतो. फोन केल्यानंतर मी बेशुद्ध झालो. त्याला इथला माझा पत्ता माहीत नव्हता डिटेल. त्यानं तिथून पुन्हा पुणे पोलीस कमिशनरला फोन करून, तिथनं पोलीस कमिशनरने सांगलीला फोन करून, माझा गुगल सर्च करून विटा पोलीस स्टेशनची गाडी इथं रात्री 12:30 वाजता काहीतरी आली आणि मला उचलून कृष्णा चॅरिटेबलला नेलं. मी 7 दिवस अनकॉन्शियस होतो, बेशुद्ध अवस्थेत होतो. 7 दिवसानंतर डिस्चार्ज झाल्यानंतर घरी आलो. ज्या विहिरीला एक थेंबभर पाणी नव्हतं त्या विहिरीला 14 तारखेला उमाळे फुटले साहेब. म्हणजे हा लोक काय म्हणतील मला माहित नाही, पण माझ्या गायींचा आशीर्वाद आणि गायींची पुण्य हे मला जाणवतंय. म्हणजे हे कुणीही विश्वास ठेवणार नाही असं माझ्या शेतात घडलेलं आहे. मग मी यांच्यावर का प्रेम करू नये? त्यांनी मला मेलेलं असताना जगवलं, तर त्यांना मरेपर्यंत, त्यांचं नैसर्गिक मृत्यू होईपर्यंत मी त्यांना सांभाळणार आहे.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर, विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
नमस्कार, मी चंद्रकांत जाधव आणि आपण पाहतात Star news marathi. खरं तर आतापर्यंत आपण अण्णा म्हणणारा कोंबडा पाहिला असेल, अंडी खाणारी शेळी पाहिली असेल, पण तब्बल 150 मांजरं पाळणारे आजोबा आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. आज आपण त्यांच्या घरी आलेलो आहोत. या ठिकाणी आजोबा आहेत. आज त्यांनी तब्बल 150 मांजरं पाळली आहेत. तसेच या ठिकाणी काही गायी आहेत, म्हैशी आहेत, तसेच त्यांना प्राण्यांविषयी आपुलकी आहे, प्रेम आहे. त्यासाठी हे जवळपास 75 वर्षांचे हे आजोबा आहेत. त्यांनी या ठिकाणी आपल्या घरात तब्बल 150 मांजरं पाळले आहेत. त्यांच्याशी संवाद साधूया आपण. मामा, पहिल्यांदा तुमचं अभिनंदन की तुम्ही जवळपास 150 मांजरं या ठिकाणी पाळले. तुम्ही जरा लोकांना माहिती सांगा, तुमचं नाव काय, कधीपासून पाळता ते सांगा.
मी जयसिंह बाबूराव कदम. मी ॲक्च्युली पुण्याचा आहे. इथं 2006 पासून मी फार्म हाऊस केले आणि त्या फार्म हाऊस म्हणजे आम्ही पुण्यातून रेस्ट घेण्याकरता इथे केले. पण आमच्या इकडे सुशीला माळी म्हणून एक अक्का होती आणि तिची एक गाय होती. त्या गायीपासून झालेले माझ्याकडं आता जवळजवळ 15 देशी जनावरं आहेत. आणि गाय पाळण्याचा उद्देश असा होता की माझ्या वडिलांची मृत्यूपूर्वी एक इच्छा होती की आपल्याकडे गाय पाळावी आणि अनावधानाने ती गाय माझ्याकडे आली आणि त्याचं मी संगोपन करतोय. त्या गायीपासून झालेले जे मुलं आहेत, खोंड हे मी कुठलंही विकत नाही, ते विकण्याचा माझा मानस नाही. म्हशीपासून झालेले जे प्राणी आहेत, माझ्याकडे आता 5 रेडे आहेत आणि 7 खोंड आहेत. उद्देश असा आहे की आपण मानव प्राणी आहे, तो माणूस फक्त फायद्याकरता सगळी कामं करतो. हे मुके प्राणी कामाच्या बाहेर गेले की काम करण्याशी झालेत किंवा ते दूध देण्यास झालेत तर ते कापायला विकतात. मी त्याच्यात टोटली अगेन्स्ट आहे. माझ्याकडे एक मांजर होतं, त्यापासून जवळजवळ 150च्या पुढे माझ्याकडे मांजरं झाले, ती मुलं म्हणून सांभाळतोय. मनुष्य प्राणी फक्त पैशावर प्रेम करतो, हे मुके प्राणी त्यांना खायला काय नाही दिलं तरी ते प्रेम करतात.
आणि आता माझा त्यांच्यावर इतका जीव बसलाय की न भूतो न भविष्यती, मी एकही माझा प्राणी कापण्याकरता मी देणार नाही. आता खूप लोक येतात माझ्याकडे की मला बैल द्या, मला खोंड द्या. पूर्वी 10 वर्षापूर्वी माझी 2 खोंड एका सद्ग्रस्ताला मी शेती करण्याकरता फुकट दिले, त्या ग्रस्तानं ती 14व्या दिवशी विकली. त्यामुळं मला त्या थोडंसं वाईट वाटतं, कारण हे मुख्य प्राणी आहेत, त्यांना फक्त बोलता येत नाही. प्रेम किती करतात तुम्ही पाहाल, तुम्हाला न भूतो भविष्यात इतकं प्रेम करतात ते. आणि आमचं मी आणि अक्का इथं राहतो. बाकीच्या लोकांना ते हे काय करायचं आहे, काय काय करायचं आहे, मांजरं काय करायचं आहे, त्याच्यापासून उत्पन्न काय आहे? प्रेम हेच माझं उत्पन्न आहे.
खरं तर एवढी प्राणी पाळताना तुमचं वय झालेलं आहे, वय झालेलं असून दोघंही तुम्ही इथं राहता, वयस्कर असताना तुम्ही हे कसं सांभाळता, यांचा खर्च वगैरे?
नाही, माझा मुलगा पुण्यात असतो, माझी पुण्यात कंपनी आहे. तो महिन्याला मला पैसे पाठवतो, इथे येत नाही पण पैसे पाठवतो. आणि त्याच्यावर माझं इथलं स्वतःचं उत्पन्न एक नवा पैसाच नाही. मी दूध विकत नाही, तूप विकत नाही, काही विकत नाही. आंब्याची झाडं एवढी, ते आंबे पण विकत नाही. कारण का तर ते मी विकण्याकरता केलेलं नाही आहे. ज्या गोष्टी इथं विकण्याकरता करतो त्या विकल्या तर एक समाधान मिळतं, पण जे विकण्याकरता नाही केलेलं त्या विकायला मला पसंत पडत नाही, मला आवडत नाही. म्हणून मी तूप देखील मी माझ्याकडे आता मांजरांना तर गाय नव्हते, कोणाचं दूध नव्हतं, बाहेरचं दूध आणून विकतचं आणत होतो 5 लिटर, त्याच्यापासून झालेलं तूप मी असंच लोकांना गिफ्ट म्हणून देतो.
साधारण हे पाळत असताना तुम्हाला महिन्याकाठी खर्च किती येतो?
नियर अबाउट 1 लाख रुपयाच्या आसपास येतो. कारण रोजचं यांची विकतची सगळं विकतचं वैरण आहे. मांजरांना महिन्याला 20-25 हजार रुपये त्यांचं प्युअर पेट म्हणून खाद्य ते लागतं, 5 लिटर रोज दूध लागतं. ह्या मुख्य प्राण्यांना गाई म्हशींना जवळजवळ 1000-1500 रुपयाचं वाडं आणि बाकीचं वैरण लागते. हे सगळं विकतच आणतो आणि त्यांना खायला घालतो.
आता आम्ही बघितलं इथं आल्यानंतर तुम्ही बाहेर गेला होता, इथं बाहेरून घरात प्रवेश केला तशी मांजरं तुम्ही बोलवली, काही कोंबड्या आहेत, गायी आहेत, ते तुम्हाला प्रतिसाद देतात.
100% सगळ्यांची नावं ठेवलेली आहेत मी. हे ते आण्या म्हणे, आण्या आण्या म्हणून कोंबडा आहे, तो येतो दुपारचा माझ्याजवळ बसलेला असतो. कोंबड्या मी अशा कापण्याकरता अशा उद्देशाने नाही पाळलेल्या. मला एक मोराची अंडी सापडली होती, तर ते अंडे करण्याकरता कोंबड्याचे अंडे आणि मोराचे अंडे म्हणून हे केले. मोर मोठे झाले, ते पळून गेले आणि त्यातले 2 कोंबडे आणि एक कोंबडी आता हयात आहेत.
नाहीतर मी यांचा वापर कापण्याकरता वगैरे असं याच्या उद्देशाने नाही पडले. अंडी फक्त आमची मांजरं खातात आणि असंच त्यांचं सगळं चाललंय आता आमचं.
पुण्याला जाता का मग?
आता 5 वर्षात गेलो नाही मी,
बर.
कारण ह्यांना सोडून मी एकटा, आम्ही दोघं सांभाळत असल्यामुळं, आणि तुम्ही किती निर्जन स्थळी आहात, तर एकट्या अक्काला आमच्या सोडून जाणं ते प्रॅक्टिकली नाही. 5 वर्षात मी पुण्याला गेलो नाही, त्यामुळं पुण्यात आता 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 मी 75 वर्ष 1 महिना 21 दिवसाचं वय झालंय माझं.
बर.
16 नोव्हेंबरला माझी 75 संपली. आता एवढंच हे झालंय. आणि मी ह्या प्राण्यांकरताच, ह्या मुक्या प्राण्यांकरताच जगतो. मला दुसरा कशाचाही मोह नाही, पैशाचा मोह नाही, बाकी काय माणसांचा मोह होता पूर्वी, पण माणसं सगळी धोकेबाज निघाली. हां, नाहीतर इथं माणसं रोज रोज माझ्याकडे 100 कप चहा व्हायचा, पण आता नाही. ते त्यापासून ह्या मुक्या प्राण्यांवर प्रेम केलेलं खूप छान असं मला वाटतं.
कसा आनंद मिळतो या सगळ्या ह्याच्यात?
अहो काय आनंद, म्हणजे गगनात मावत नाही असा आनंद. मी त्यांच्याकडे सकाळी गेलो का नाही, आता एक गाय आमची व्याली, ती गाय व्यालेली पानवायला तिला जनरली तिचं बाळ सोडायला लागतं, पण त्या गायीला बाळ सोडायला लागत नाही. मी डोकं पुढे केलं, मला चाटली की ती पानवते. म्हणजे ह्याच्यापेक्षा काय आनंद असायला पाहिजे. आता हे नवीन आता गीर गाय ज्यांच्याशी आता कम्युनिकेशन कमी झाले त्या थोडंसं बुजतात वगैरे, पण जी जुनी आहेत आता हा दत्त्या बघितला, ते आमची नंदिनी बघितली, ज्यांच्याशी माझं जास्त कनेक्शन झाले ते आता मी नाही गेलो तर ते ओरडायला सुरुवात करतात.
शिक्षण काय झालंय तुमचं?
मी इंजिनियर आहे.
बर.
मी सोनहिराचं काम केलंय, डोंगराईचं काम केलंय बरंचसं, आणि आता त्यातनं मी रिटायर झालो. मुलगा सगळं माझं सांभाळतो, त्यामुळं मी आता हा आता छंद म्हणून जोपासलाय. म्हणजे छंद म्हणण्यापेक्षा की मुख्य प्राण्यांवर प्रेम आहे म्हणून जोपासलंय. इथं माझ्याकडे पूर्वी 16 कुत्री होती. कुठलाही प्राणी माझा मेला तरी मी असं फेकून देत नाही, त्यांचा रीतसर अंतिम संस्कार करतो. कारण काय की लोक म्हणतात काय मेले त्या फेकून, असं नाही, मला चालत नाही. मी त्यांचा खड्डा खांदून मीठ टाकून हे करून त्यांचे अंतिम संस्कार करतो.
खरं तर आपण ज्या ठिकाणी आलेलो आहोत हे निर्जन स्थळ आहे. इथं फक्त हा वाडा आहे. या ठिकाणी हे त्यांचं सगळं गायी असतील, म्हशी असतील, हा फार्म हाऊस आहे. आणि या फार्म हाऊसवर या आजोबांची काळजी घेण्यासाठी या ताई असतात, अक्का म्हणतात त्यांना. आजोबांचं काय सांगाल?
काय सांगू, चांगलं आहे.
हा.
चांगलं आहे, आपल्याला सांभाळतो, आपल्याला मुलं बाळांनी.
हा.
आणि आता मरूपर्यंत सांभाळतो म्हणतात.
हा.
मग आता आता सोबत म्हणजे आता कोणाला तर धरा म्हणतात. आता त्याच्या म्हणीप्रमाणे हे सगळं सांभाळणार कोण नाही. आता सगळं पैसे पैसे म्हणतात, तर पैसे नाही, हे सगळं इमानदारीने सांभाळायचं म्हणतात. असं कवा सांभाळायचं तेव्हा कोण भेटेल तेव्हा.
सांभाळायचं.
150 मांजर पाळली तर कसं ते सांभाळतं, कसं असतं नियोजन?
नियोजन म्हणजे सकाळी उठलं की त्याला खायला घालायला लागतात. मग दार काढताना येतात संघ सगळं दूध पित्यात. दूध पिऊन गेलं आणि दुपारी आता पोट भरलं, सावलीत कुठंतरी झोपतात. मग आता भूक लागली काय नाही 3, 4, 12 वाजता येतात. आलं की मग तेव्हा एकदा खाल्लं, मग 4, 8, 9 वाजता येतात. असं त्याचं टायमिंग आहे 2-3 वेळा.
रात्रीचं उठवते सांगा की.
<laughs> रात्री उठवत्यात आणि घरात असलेल्या माणसाला पाठी ठेवायला लागतात वाळूची, घाण करतात म्हणून, आणि बाहेर असलेली मातीत करतात. असं सगळं आम्ही सांभाळायला लागले. मुख्य प्राण्यावर जीव आहे म्हणून.
मुलांप्रमाणे सांभाळतात.
हो, मुलाप्रमाणे सांभाळतो. आणि आपलं रात्रभर सगळं हातरणात असतो या. आम्हाला परवा एक याले झाले आमच्या अंगावर याले.
मांजर अंथरुणात व्याली, आमच्या रगमध्ये येऊन व्याली.
आले. त्याच्या दिवस झाले नव्हतं, लहान होतं बाळ, तिन्ही तिन्ही वारले. वारल्यावर ते वरडले वरडले त्याची बहिणीला दूध पाजली. असं सगळं आम्ही सांभाळतो. ते कुठं आहे कुठं नाही, कुठं खाल्ली कुठं नाही, ते कुठं आहे तर आम्ही खायला घालतो. हेच आणि काय बाकी.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की प्राणी मात्रावर प्रेम करा असं म्हटलं जातं, पण चक्क 75 वर्षाचे आजोबा आहेत, त्यांच्याबरोबर असणारी अक्का आहे, ती या प्रामाणिकपणे या प्राण्यांवरती प्रेम करत आहेत. याचं उत्तम उदाहरण या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहे.
मुके प्राणी आहेत यांच्याकरता माझी एक प्रतिज्ञा आहे. माझे सगळे यांची जे खायची वैरण वगैरे सगळे विकतचं असतं. 2022ला 12 मार्च 11-12 तारखेला यांना कारखाना बंद झाल्यामुळे वैरण नव्हती. 12 मार्चला माझ्या विहिरीचं पाणी तळाला गेलं, एक थेंब पाणी नव्हतं. 12 मार्चला मी निर्णय घेतला की आपल्याला आता जग सोडून जायचं आहे. पण तत्पूर्वी या मुलांचं काय होईल या काळजीनं माझा एक पुतण्या आहे संजय देशमुख म्हणून पुण्यामध्ये, त्याला मी फोन करून सांगितलं की बाबा मी आता चाललोय, माझ्या मुलांची जो कोणी त्या मुलांचे शेवटच्या क्षणापर्यंत, मुलं म्हणजे माझे गाई वासरू, गाई म्हशी, शेवटच्या क्षणापर्यंत जे सांभाळतील अशा लोकांना देऊन टाक. दुर्दैव सुदैव असं का दुर्दैव असं म्हणता येणार नाही. मी त्या संजयला फोन केल्यानंतर मी बेशुद्ध झालो. त्याला इथला माझा पत्ता माहीत नव्हता डिटेल. त्यानं तिथून पुन्हा पुणे पोलीस कमिशनरला फोन करून, तिथनं पोलीस कमिशनरने सांगलीला फोन करून, माझा गुगल सर्च करून विटा पोलीस स्टेशनची गाडी इथं रात्री 12:30 वाजता काहीतरी आली आणि मला उचलून कृष्णा चॅरिटेबलला नेलं. मी 7 दिवस अनकॉन्शियस होतो, बेशुद्ध अवस्थेत होतो. 7 दिवसानंतर डिस्चार्ज झाल्यानंतर घरी आलो. ज्या विहिरीला एक थेंबभर पाणी नव्हतं त्या विहिरीला 14 तारखेला उमाळे फुटले साहेब.
म्हणजे हा लोक काय म्हणतील मला माहित नाही, पण माझ्या गायींचा आशीर्वाद आणि गायींची पुण्य हे मला जाणवतंय. म्हणजे हे कुणीही विश्वास ठेवणार नाही असं माझ्या शेतात घडलेलं आहे. मग मी यांच्यावर का प्रेम करू नये? त्यांनी मला मेलेलं असताना जगवलं, तर त्यांना मरेपर्यंत, त्यांचं नैसर्गिक मृत्यू होईपर्यंत मी त्यांना सांभाळणार आहे. बस. पण त्यांचे हाल मला पाहणार नाहीत. मला 100 वर्ष जगायचं आहे. हा, 100 वर्ष जगायची आहे त्या परिस्थितीत जिद्द आहे माझी, पण त्यांना उपाशी ठेवून नाही. हा, पण इथे काम करणाऱ्या, मेहनत करणारे माणसं येत नाही, ते सगळे पैशावर पैसे पैसे करतात आणि पैसे घेतात, लुटून जातात. आता कोणी जर मिळालं तर मी 100 वर्षापर्यंत जगतो, एवढं माझी स्वतःची, माझी आई आज 99 वर्षाची अजून जिवंत आहे. तर मला 100 वर्ष काढायला अशक्य काही नाही आहे. फक्त आता 75व्या वर्षी माझे शारीरिक क्षम करण्याचे आणि एवढी मुलं सांभाळण्याची माझी तेवढी आता शारीरिक शरीर मला साथ देत नाही. आणि हे सगळं नैसर्गिक आहे, मला कुठलाही रोग नाही, आजार नाही, काही नाही. आता कमरे मणक्याचा त्रास, रोज 2-3 टन मी माल उचलतो तेव्हा मणक्याचा त्रास आहे. वयानुसार आता डोळ्यांना मोतीबिंदू झालाय, इथं पाहण्याकरता कोण नाही, तेव्हा मोतीबिंदूचं ऑपरेशन करायला जाता येत नाही. त्यामुळे ह्या नैसर्गिक घटनाला आपण नाही फेस करू शकत, पण आता करणार आहे. बघूया आता काय होतंय. या मुलांनी मला प्रेरणा दिली, चालना दिली, जगण्याची उमेद दिलेली. आता मी जितके मॅक्झिमम होईल. हा, इथं मला कुटुंब मिळाला, इथं शेती करणारं, त्यांचं वैरण करणारे माणसं मिळाली, तर मी 100 वर्षापर्यंत जगेन, एवढी माझा आत्मविश्वास आहे.
खरं तर समाजात अनेक लोक स्वार्थी झालेले आहेत. आपण काय काम करतो त्यापासून आपल्याला काय उत्पन्न मिळतं याची अपेक्षा अनेक जणांना असते, परंतु आज असे आजोबा आहेत की त्यांनी आपल्या संपूर्ण आयुष्य या प्राण्यांसाठी खर्ची केलेलं आहे. त्या आजोबांसाठी आमच्यातर्फे खरंच एक मोठा सलाम. कॅमेरामॅन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news marathi.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.